Good morning
Good morning Godhoba.
मला जरा वासात ज्ञान कमी हो.
<laughs> बघा, आपल्यासाठी एक आनंद वार्ता म्हणजे ही करवंदाची जाळी आहे, म्हणजेच करवंदाचे झाड आहे आणि याला नुकतीच फुलं लागलेले आहेत.
छोटे छोटे करवंद पण लागले देवा.
आणि बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, हे दिसतंय का, तर हे छोटं करवंद आहे, म्हणजे बहार याला सुरू झालेलं आहे.
होय,
येत्या 2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये, म्हणजे साधारण मार्च, एप्रिल, मे ह्या 3 महिन्यामध्ये खूप अशी करवंद खायला मिळतात डोंगर भागावर. तर नक्कीच आम्ही जसा आस्वाद घेतोय तसा इतरांनी सुद्धा घ्यावा. बरोबर भास्कर?
बरोबर आहे सर.
आता फुलांचा वास येतोय,
आता फुलांचा वास इतका मस्त येतोय.
<laughs> मग करवंद.
हा, मुली असते तर हे डोक्यातच घातले असते.
<laughs> चला, मुले असते तर हे फुलं डोक्यात घातले असते असं भास्कररावांचं म्हणणं आहे. <laughs> ते जी समोरची टेकडी दिसते ना, तिथं जायचं आपल्याला. तर जवळजवळ 40% भाग कव्हर झालाय. पोचतोय आम्ही थोड्या वेळात तिथे. हेच आपण केलेला आहे.
नाही, हा केलं होता पण आपण ह्याला गेलतो मनराजरी.
मनराजराचं तुम्ही डोंगर केला आहे, कसं केला सांगा बरं.
हा, कसा केला म्हणजे सर काय सांगायचं, खूप चढण आहे त्याला पण.
हां, <laughs> बघा किती तीव्र उतार आहे
बीबी को दे आज.
उतार आहे.
आणि आम्ही बोलत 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 चाललो आमचं.
एका काठावरून आम्ही चालत आलोय. घसरलो तर डायरेक्ट खाली.
<laughs> खरं ठीक आहे, लक्ष आहे आमचं. मस्तपैकी एकमेकाशी गप्पा टप्पा मारत, बोलत, फोटोशूट करत. आज एक नवीन गोष्ट यांना दाखवली, पॅनोरमा. पॅनोरमामध्ये पिक्चर कसा घ्यायचा आणि त्यात हे पण पॉसिबल आहे की एकाच फ्रेममध्ये आपण 2-3दा येऊ शकतो. त्याचं उदाहरण म्हणून काही फोटो पण काढलेत आम्ही. चला, ज्या टेकडीवर यायचं ठरलं तर त्या टेकडीवर आम्ही आता जस्ट पोचलो आहे. काय काय भास्करराव,
हाय सर,
मग काय काय दळवी साहेब?
ओके, एकदम एक नंबर मध्ये.
आज आम्ही सकाळी भोसे येथील
गोधडोबा.
गोधडोबा येथे यायचं निश्चित केलेलं होतं आणि त्या ठिकाणी आम्ही आलो असता गाड्या आम्ही कोणतं येते
गुरुकुल.
गुरुकुल इथून येत असता आम्ही एक टेकडी नियोजित केली की ह्या टेकडीवर आज आपण जायचं. आणि त्या टेकडीवर आले असता आम्हाला भोसे, सोनी, पाटगाव यांसारखी छोटी छोटी गावं आहेत, ते आम्ही इथून आता बघत आहोत त्या गावांना. तर इथे आल्यानंतर असं खूप छान वाटलं. खालची हिरवळी, वरती वाळलेलं गवत.
बघा
ले लो भाई कोई अंगूर ले लो.
दळवी साहेबांनी चपाती आणि खोबऱ्याची चटणी आणलेली आहे आणि साथ में अंगूर लाया आहे. आमच्यासाठी आज सरप्राईज मेनू आहे हा. दळवी साहेब पहिल्यांदाच आलेत आणि मस्तपैकी माझ्या मते पहिल्यांदाच हा मेनू कोणतरी आणला असेल असा.
हो.
चला आम्ही आता थोडंसं ब्रेक घेतोय. एक साधारण 4.5 किलोमीटर ट्रेकिंग झालेलं आहे आणि आम्ही जरा थोडंसं आता ब्रेक घेऊन थोडंसं जे काही खायचे पदार्थ आणलेले ते खाऊन पाणी घेऊन थोड्या वेळाने आम्ही इथनं निघतोय. चला आता आम्ही पाणी थोडा नाश्ता आमचा झालेला आहे आणि आम्ही आता इथनं निघणार आहे. चला निघूया मंडळी.
हो,
निघूया. ओके, एकदम भारी.
कसं वाटलं स्पॉट? एकदम भारी, झकास. भास्करांनी काय काढलं? गॉगल आत्ता काढला काय तुम्ही?
ऊन आलं ना आता.
आ <laughs> बघा दळवी साहेबांनी आधीच गॉगल काढला आणि आता आणि भास्करांना आत्ता ऊन जाणवावं लागलंय. <laughs>
आता जाताना सूर्य हा आपल्या डोळ्यावर येतो.
येणार आता, येणार नाही, आपण डोंगराच्या पलीकडे जाणार आहे.
नाही येणार, येणार.
येणार काय? बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. चला
गमबूट आहे तर चालायला.
हे गमबूट नाही चालत, गमबूट ते पाय सोडून जातील.
बघा छान छान बोरं लागलेले आहेत, देशी बोरं बघा मस्त.
एक हात ग बसत नाही, एक हात तोंडात, एक हात बोराला.
<laughs> बरोबर. <laughs> वाव मस्त.
आणि नजर बोरावर कुठला चांगला आहे.
<laughs> मी सगळ्या क्रिया चालू.
क्या बात आहे, मस्त, एक नंबर. बघा ह्या बोराच्या <clears throat> झाडाला भरपूर बोरं लागलेले आहेत. बघू शकता बोराच्या वजनाने झाड खाली असं
झोपलंय.
झुकलेलं आहे.
आणि दळवी साहेब आणि भास्कर त्याचा भार कमी करत असताना
<laughs> बोराचा भार कमी करत असताना झाडाचं ओझं आपल्या बाटलीमध्ये घेत.
आमच्या पाठीवर घेतो आम्ही निसर्गाचं.
म्हणजे आमचं वज, त्याचं वजन आम्ही पोटात घालून घेतो. <laughs>
<laughs>
चला आणि पुढं आणि आहेत.
भरपूर भरपूर आहेत, भरपूर बोरांची जाळ्या, बोरांची झाडं. घेतली बोरं?
हो, बाटलीमध्ये कैद केले.
हां हां, बाटलीमध्ये घेत. आम्ही आता हा दिन कचरा का.
अलाउद्दीन का चिराग.
आम्ही आता करोली एम जे आहे, म्हणजे ती समोर जे दिसते त्या भागामध्ये, तर त्या भागाच्या साईडला आम्ही आता आलेलो आहे, म्हणजे पश्चिम बाजू. जवळजवळ 6 किलोमीटर वॉकिंग झालेलं आहे. आता ट्रेक जरा मोठा आहे. गोधडोबा डोंगरला आम्ही प्रदक्षिणा घातल्यासारखाच प्रकार होणार आहे. जरा बोरं घेत चाललेला असल्यामुळे थोडा वेळ लागतोय, एवढाच विषय. <laughs> खरं गंमत जम्मत सुरू आहे. होय, बरोबर आहे ना?
एक नंबर बोरे, अगदी देशी बोऱ्यांचा स्टॉक, मस्तपैकी चव.
<laughs> मस्तपैकी.
भास्कररावाने बाटलीमध्ये कैद केलेले आहेत.
<laughs> समोर रस्ता दिसतोय हा असा, हा करोली एम या गावाकडे जातोय. खूप छान रस्ता आहे. शासनानं अशा <clears throat> दुर्गम भागातसुद्धा चांगले रस्ते बांधलेले आहेत. हे जे समोरचं जे मंदिर दिसते ते डाकोबा देवस्थान म्हणून आहे. आणि हा जो रस्ता येतोय हा आपला जो मिरज पंढरपूर हायवे आहे त्या हायवेपासून हा येणारा रस्ता अलकुड मार्गे असाच पुढे जो आपण मगाशी बघितला करोली यम ह्या गावाकडे जातोय.
करून
चला आता आम्ही अलकुड मार्गे जो रस्ता येतो, जे समोर मंदिर दिसतंय ते डाकोबा मंदिर आहे, तिथंपर्यंत आम्ही पोचलेलो आहे. दळवी साहेब आहेत सोबत. मस्तपैकी आज पहिल्यांदाच आलेत आणि मोठा ट्रेक केलेला आहे. पण दळवी साहेबांना अनुभव आहे ट्रेकिंगचा. माझ्यामते तुम्ही पन्हाळगड पावनखिंडला पण होता.
होतो होतो.
हां, त्यामुळे चालली काय अशी अडचण नाही आहे.
काय.
आणि आज माझ्या मते एकाच दिवसात पूर्ण डोंगर बघायला मिळाला आहे की नाही?
होय. होय होय, भरपूर मजा आली.
हां <laughs> हां, Yes yes.
बोरे खाली, देशी बोरे.